ततो भ्रष्ट ततो भ्रष्ट वचन भ्रष्ट निघाला.
नाही हो. नाही हो. नाही बाबा.
मागा फिरा, होईल तुमच्या इच्छेची पूर्तता. बाय, अरे या बापाच्या दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी तुला हे कार्य पार पाडावंच लागेल.
त्या कार्यपूर्ततेसाठी
घेऊ नका. हे कार्य तुला करावंच लागेल. करावंच लागेल. घे ते शस्त्र. घ्या ते शस्त्र.
जगाचा परब्रह्म गोपाल कृष्णा, अरे अवतारी पुरुष म्हणून विश्वास नटला. अरे काय रामचे परीक्षा घेतली.
माझ्या सुडातीनो, सैतान शक्तीनो माझ्यात प्रवेश करा. निंदा कृत्य करायला याला पाषाण काळजाचा.
ए ताम्रध्वज, रडत राहू नकोस, रडत राहू नकोस. दुसऱ्याला दान करत असताना रडायचं नसतं आणि रडून दान करायचं असेल मला नको
थांबा, थांबा.
जे काही घडतं असेल, हसत असेल, हसत असेल ते. ए, रडत राहू नका. रडण्यापूर्वी मला माहीत हवंय.
मोह पडावा. कवनी मोह पडावा, मोह पडावा.
नशिबाने मग नशिबाने मग नशिबाने मग प्रलय मांडला.
ए रडून घेऊ नको.
जगता धारा भाव पावरे, जगता धारा भाव पावरे, जगता धारा.
थांबा थांबा थांबा.
का थांबवलं ब्राह्मण, का थांबवलं आम्हाला?
राजा मयुरध्वज,
तुमचे शब्द पूर्ण करतोय आम्ही.
तुझी पत्नी आणि मुलगा तुझी चिरफाड करतोय, पण तुझं मी निरीक्षण करतोय. डाव्या नेत्रातून एक सारख्या अश्रुधारा वाहत आहे, पण उजव्या नेत्राकडे पाहिलं असेल तर तो मात्र हर्षभरीत असल्याचे संकेत करतोय. हे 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 असं कसं?
ब्राह्मण श्रेष्ठ,
काय नेमके यांचे संकेत काय होते?
मी देते तुमच्या प्रश्नाचं उत्तर, पण या समय राजकर्ते नाही बोलू शकत. प्रत्येक नवऱ्याची पत्नी म्हणजे अर्धांग असत, पण त्या पत्नीला अर्धांगी असं संबोधलं जातो. आज माझ्या स्वामींच्या देहाचे दोन भाग केले जातात, पण आज जर का त्याच्या डाव्या नेत्रात पाहिलं असेल तर दुःखाश्रू, आणि उजवा भाग पाहिला असेल तर आनंदित दिसतो. याचं कारण आहे हो.
बरोबर,
कारण आज तुमच्यासाठी त्यांचा उजवा भाग तुम्ही सत्कार्यासाठी देताय ना, म्हणतात आज स्वतःचा उजवा भाग सत्कार्यासाठी लागतोय, जनकल्याणासाठी लागतोय, म्हणून त्यांना आनंद होतोय हो. पण राहिलेला तो त्यांचा डावा भाग, तो डावा भाग मात्र वायाच जाणार ना हो.
तो डावा भाग त्यांचा माती मोल होतोय.
तो डावा भाग वायाच जाणार म्हणून त्यांना दुःख होतोय हो, दुःख होतोय.
म्हणून असं करतोय. होऊ दे, होऊ दे, सुरुवात होऊ दे, होऊ दे सुरुवात.
आता तरी देवा उघडा जाय.
आता तरी देवा उघड दार, संपला जीवनाचा, संपला जीवनाचा संपला जीवनाचा धार.
ए लवकर लवकर म्हणतो, लवकर.
तूच घडविसी, तूच घडविसी, तूच घडविसी मानव काया.
कोण कोण माझ्या देवा, हे गोपाळ कृष्णा, अशा या अंतिम क्षणी तू का रे आम्हाला दर्शन दिलास, का दिलास?
हा आहे अरे याला कारण आहे. अरे घेतली ती कसोटी.
कसोटी?
होय, याला काय दे
पण देवा, माझी तू कसोटी घेतलीस, तू कदाचित तुझ्या कसोटीतही मी उतरलो असेल, पण ब्राह्मण कुठे?
सत्य
ज्याला मी वचन दिलं ते ब्राह्मण कुठे?
काय म्हणतोय?
जोपर्यंत ब्राह्मण मला दिसत नाही, त्याच्या वचनातून मी पूर्णत्वास जात नाही, तोपर्यंत माझ्या मनाला समाधान नाही रे भगवंता.
हा, तुमच्या शंकेचं निरसन मी करतोय.
ब्राह्मणाचं जर का आम्ही कर्तृत्व पूर्ण केलं नसेल तर सांगा
हा,
वचन भंगाचा दोष हे मयूर ध्वजाच्या मागे नाही का लागणार?
मग ऐका, जो ब्राह्मण म्हणून इथपर्यंत आला होता तो ब्राह्मण दुसरा तिसरा कोणी नसून हा गोपाल कृष्ण, हा गोपाल कृष्ण होय, हा
कोण काय?
देवा, म्हणजे मला दर्शन देण्यासाठी अशा तऱ्हेनं माझी सत्वतत्वाची कसोटी घेतलास.
गोपाल कृष्ण होय. होय,
मी, माझी पत्नी आणि माझा पुत्र तुझ्या कसोटीत उत्तराई झालो का रे भगवंता?
सत्य.
पण हे देवा कशासाठी?
ज्यावेळी रणभूमीवर.